दररोज आपण एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड करत असतो GS संबंधित. तर आजचा आपला विषय आहे महाराष्ट्राची लोकसंख्या घनता. त्यावर आधारित सर्वाधिक लोकसंख्या घनता कोणत्या जिल्ह्यांमध्ये आहे, तसेच सर्वात कमी कोणत्या जिल्ह्यांमध्ये आहे, यावर आयोगाने प्रश्न विचारलेले आहेत, ते सुद्धा आपण बघणार आहोत. जसं बघा, महाराष्ट्राची लोकसंख्या घनता 2011च्या जनगणनेनुसार आहे 365. हीच जनगणना 1960-61 मध्ये होती 129, त्याच्यानंतर 2001 मध्ये होती 315, तर 2011 मध्ये झाली 365. म्हणजे 315 आणि 365 यातला फरक आपण बघितला, 2001 ते 2011 दरम्यान 50नी लोकसंख्या घनता वाढलेली आहे. सर्वाधिक असणारे जिल्हे जे आहेत ते मुंबई उपनगर, त्याच्यानंतर मुंबई शहर, ठाणे आणि पुणे याचा क्रमांक लागतो. सर्वात कमी लोकसंख्या घनता गडचिरोली, सिंधुदुर्ग, चंद्रपूर आणि रत्नागिरी मध्ये पाहायला मिळते. यामध्ये गडचिरोली विचारलेला आहे, 74 आहे म्हणून लक्षात ठेवा. मुंबई उपनगर 20,980 आहे जवळपास. अशा प्रकारे लोकसंख्या घनता लक्षात ठेवा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.